प्रेक्षकहो नमस्कार मी कोमल न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत आरोग्य हीच खरी संपत्ती मानली जाते आणि सर्व आजारांवर परिणामकारक उपचार आयुर्वेदातून शक्य आहेत आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव येथील साई ज्योती आयुर्वेदिक पंचकर्मा आणि क्षारसूत्र हॉस्पिटल मध्ये भगवान धन्वंतरी जयंती अर्थात धनत्रयोदशी उत्साहात साजरी करण्यात आली आहे या प्रसंगी हॉस्पिटलचे संस्थापक प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर तुषार गलांडे आणि डॉक्टर सौ काजल तुषार गलांडे तसंच गलांडे परिवार यांच्या हस्ते भगवान धन्वंतरी यांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं कार्यक्रमानिमित्त उपस्थित नागरिकांनी भगवान धन्वंतरी यांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि घेतला यावेळी डॉक्टर गलांडे उपचार पद्धतींबद्दल सविस्तर माहिती दिली आहे तर डॉक्टर सौ काजल गलांडे यांनी त्वचेवरील विविध आजार त्यावरील आयुर्वेदिक उपचार आणि आयुर्वेदिक जीवनशैलीचे फायदे याविषयी मार्गदर्शन केलं नमस्ते सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा मी गेल्या वर्षीपासून नवीनच आपल्या स्त्रियांच्या सौंदर्यासाठी मी काही प्रोडक्ट्स बनवण्याचे ठरवले आहे त्याच्यामध्ये आपण दिवाळीला सगळेच जण वापरतो असं आयुर्वेदिक उठण हे आपण वर्षभर जरी वापरलं तरी ह्याचा स्त्रियांना किंवा सगळ्या पुरुषांना सुद्धा ह्याचा फायदा होतो आपण हे लहान मुलांना सुद्धा आपण हे वापरू शकतो आणि केसांच्या आरोग्यासाठी कोंडा घालवण्यासाठी जंतु नाशक म्हणून आपण शिकेकाईचा वापर करू शकतो हल्ली आपली तरुण पिढी शॅम्पूचा तसेच विविध केमिकल युक्त जसं की सिरम झालं किंवा कंडिशनर झालं हे तरुण पिढी केस चांगले दिसण्यासाठी तात्पुरते काहीतरी सेटिंग करण्यासाठी त्याचा वापर करते पण आपली जी काही आपली पिढी पूर्वजात आपण आपली पिढी वापरत आलेली आहे वापर, वापर तुम्ही करायला पाहिजे आणि विविध प्रकारचे साबण मी बनवते तर ह्याच्यामध्ये हळद चंदन सारिवा मंजिष्ठा कोरफड निंब ह्याचा वापर करून मी हे साबण बनवले आहे त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये पस्तीशी नंतर, नंतर हार्मोन्सचं असंतुलन झाल्यानंतर वांग तयार होतात तर हे वांग कमी करण्यासाठी मी हे तेल पण इथे ठेवलेले आहे तसेच कोंडा घालवण्यासाठी आयुर्वेदिक तेल आहे हे तेल खूप पॉवरफुल आहे तुम्ही एकदा ह्याचा वापर करून बघा तसेच आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करतो तर अभ्यंग तेलाचाही आपण इथे अभ्यंग तेल पण आपण इथे अवेलेबल करून दिले आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझी आवड असलेलं मी लहानपणापासूनच म्हणजे माझी आई माझे योगासनाचे क्लासेस घ्यायची तर मला लहानपणापासूनच योगासन हा माझा फार आवडता विषय आणि मी योगाचे क्लासेस पण घेते तर योग रहे निरोग हे तर सगळ्यांनाच माहिती आहे तर आपण रात्री जागरण करतो सकाळी दुसऱ्या दिवशी उशिरा उठतो आपली दिनचर्याच ही मूळत चुकीची आहे तर आयुर्वेदामध्ये खूप सखोलपणे दिनचर्या ऋतुचर्या कसं खायचं काय खायचं कोणता पदार्थ कुठे ठेवा वाढायचा तो किती वेळेस खायचा आणि जेवण हे म्हणजे जेवण हे मन लावून कसं खाल्लं पाहिजे हे आयुर्वेदामध्ये खूप छान पद्धतीने सांगितले आहे मांडी घालून जेवायचं म्हणजे खूप बारीक सारीक गोष्टी जी आताची पिढी चालता चालता फास्ट फूड जे आहे उभ्यानी खातीये पटपट खातीये किंवा काहीतरी पटकन अवेलेबल होईल माझं पोट कसं भरेल वडापाव म्हणा किंवा चायनीज नूडल्स भजे यांना जास्त महत्व द्यायची पण आपलं पोट हे काही कचरापेटी नाही डस्टबिन नाहीये तुम्ही आपल्या पोटामध्ये काय हेल्दी आहे चवीपेक्षा तुम्ही जे काही आरोग्याला हितकर आहे जे आरोग्यासाठी उपयोगी आहे ते तुम्ही खाल्लं पाहिजे असं मी तरुण पिढीला सांगू इच्छिते आणि योगासनामध्ये खूप अशा काही गोष्टी आहेत म्हणजे केसापासून नख शिकांत तुम्हाला तुम्ही चुकीचा करा किंवा कसाही करा तुम्हाला जसं येईल तसा कुठल्याही वेळेत करा तुम्हाला योगासन केल्यामुळे फायदाच होणार आहे सध्या त्वचेचे आजार का भर वाढलेले आहेत ह्याच्या मागे मी हे सांगू इच्छिते की आपली दिनचर्या ऋतुचर्या आपला जो काही आहार विहार आहे जसं की आपण जेवण करताना मोबाईल टीव्ही बघतो रात्री उशिरा झोपतो सकाळी उशिरा उठतो हेच मी सांगू इच्छिते आणि आपण जे काही पाणी पितो गाय आणि त्याच्यावरती गरम चहा पितो आयुर्वेदामध्ये हे विरुद्ध आणणं सांगितले किंवा दूध आणि फळ आपण एकत्र खातो ते सुद्धा विरुद्ध आहे दही नॉनव्हेज एकत्र खातो दूध आणि नॉनव्हेज एकत्र खातो दही एकत्र खातो त्याच्यानंतर आपण चायनीज स्पायसी फूड आणि त्याच्यावरती कोल्ड्रिंक पितो हे सुद्धा विरुद्ध अन्न आहे आणि मुलं आजकालची मोबाईलमुळे म्हणा कशामुळे म्हणा खूप चिडचिडी झाली आहे आणि ह्या चिडचिडा स्वभाव किंवा आताची जी पिढी आहे ती चोरी करतीये आई वडिलांशी खोटं बोलतीये तर हे पाप कर्म विंदा करणं चोरी करणं हे सुद्धा mm. आयुर्वेदामध्ये स्किनच्या आजारासाठी एक mm. हेतू सांगितलेला आहे तर ह्याच्यामुळे स्किनचे आजार हे झपाट्याने वाढत चालले पण हे स्किनचे जे आजार आहेत हे लवकर त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काही औषधी सांगितले आहेत पंचकर्मासाठी काही उपचार सांगितलेले आहेत आणि स्किनला लावण्यासाठी काही औषध तेल आहेत मलम आहेत हे लावण्यासाठी सांगितलेलं आहे पण आपण जर हेतूच टाळणार तर स्वचे आजार म्हणा कुठलेच आजार हे काही होणार नाही म्हणून आयुर्वेदाने पहिले तुमचा जर आजार बरा करायचा असेल तर म्हणजे काय कारण कारण पण टाळायला आजकालच पेशंट म्हणा लोक तयारच होत नाही मॅडम हे तर खाण्यासाठीच बनवलेलं आहे हे तर का किती छान लागतं हे तर मला खूप आवडतं हे मी कसं काय टाळू तर हे लोकांचं असं आम्हाला अप्रोच असतो तर आम्ही पहिले सांगतो की हे जर तुम्ही टाळलं तर तुमचा आजार तुमच्या तुम्ही जे काही आहार विहार करता त्याच्यासोबत औषधांचाही ह्याच्यासोबत फायदा होईल म्हणून तुम्ही कशाला महत्व हे फार जास्त आहे तुमच्याकडे किती मालमत्ता आहे तुम्ही किती धनवान आहात हे उपयोगाचं नाही तुमचं शरीरच हे धनवान आहे अमूल्य आहे म्हणून मला शेवटचं सांगावं लागतं की आरोग्य धनसंपदा हे तुम्ही सगळ्यांनी जपली पाहिजे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आज धनत्रयोदशी या दिवशी भगवान धन्वंतरी जे समुद्रमंथनातून निघालेलं रत्न आहे ज्यांनी पृथ्वीवर आयुर्वेद आणला ज्यांना देवांचे वैद्य समजतात पृथ्वी तलावर असणारे आजार नाहीसे करण्यासाठी समुद्रमंथनातून या रत्नांची निर्मिती झाली होती आणि त्यामुळे पृथ्वी तलावरील आजारांचा नाश होण्यासाठी त्यांनी दिलेली आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती ही वापरली जाते या चिकित्सा पद्धतीचे आम्ही मी आणि माझे मिसळ डॉक्टर काजल इथे अवलंब करतो आज आपल्याला आरोग्य अक्षत राहो त्याचप्रमाणे अक्षत धनाची प्राप्ती हो। शुभेच्छा यामधून देतो साईज्योती आयुर्वेद हॉस्पिटल पंचकर्म आणि क्षारसूत्र युनिट हे गेल्या तेवीस वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये सुरू आहे पहिल्यांदा आम्ही धारंगाव रोड येथे साधारण दोनशे स्क्वेअर फीट जागेमध्ये युनिट सुरू केलं होतं आज तीन हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये आय पी डी फॅसिलिटी पंचकर्म फॅसिलिटी असणारं हे युनिट अद्ययावत अशा अवस्थेत सुरू झालेलं आहे यामध्ये मुख्यतः मुळव्या भगंदर आणि फिशर या गोदगत आजारांसाठी उपचार केले जातात यामध्ये लेझर युनिट आहे क्षारसूत्र युनिट आहे वेसल सिलर युनिट आहे कॉम्बो प्रोसिजर म्हणजे जी रुग्णाच्या हितासाठी वापरली जाते ज्याने रुग्णाला फायदा होईल काय स्वरूप अशी कॉम्बो प्रोसिजर पद्धतीने आम्ही या आजारांवर उपचार करतो त्याचप्रमाणे जुनाट आजार संधिवात आमवात दमा आम्लपित्त त्याचप्रमाणे त्वचेचे आधार कोड सोरायसिस आर्टिकेरिया ऍलर्जी या डॉक्टर काजल गलांडे या आधारांवर पंचकर्म आणि औषध पद्धतीद्वारे उपचार करतात कार्यक्रमात संजीवनी स्वयं सहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका विवेक कोल्हे गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप वर्पे यांच्यासोबत शहर आणि तालुक्यातील विविध राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते या बातमीसोबत आपण इथेच थांबवूयात मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर